खेळ कुणाला दैवाचा कळला, दैवलेखना कधी कुणा टळला, या गाण्याच्या ओळीची आठवण करून देणारी हृदयद्रावक घटना बळ्ळारी जिल्ह्यात घडली. मेंढपाळ महिलेचा तीन मुलींचा दुर्दैवी अंत झाला. सिद्धम्मा उर्फ लक्ष्मी संजय कुरणे वयवर्ष 28, अभिभग्नी वयवर्ष 7, अवणी वयवर्ष 5, आर्या वयवर्ष 3 अशी मृतांची नावं आहेत. हे घडलं असं की तालुका गडहिंग्लज येथील संजय उर्फ कुमार यांचा हिडकल डॅम नजीकच्या होसूर तालुका हुक्केरी येथील सिद्धम्माशी 12 वर्षापूर्वी विवाह झाला. त्यांना अभिषेक, अभिग्नी, अवनी व आर्या अशी 4 मुलं आहेत. मेंढपाळ व्यवसायामुळे ते बळ्ळारी परिसरातच फिरत असतात. सध्या अंद्याळ इथं त्यांच्या बकऱ्यांचा तळ आहे. त्यांचे सासरे सिद्धप्पा करी यांची बकरीही त्याच परिसरात आहे. मंगळवार दिनांक 17 रोजी कुमार हे आई व आजीसह बाजारासाठी बळ्ळारीला गेले होते. त्यानंतर सिद्धम्मा तीनही मुलींना सोबत घेऊन बकरी चारायला गेली होती. बाजाराहून आल्यानंतर कुमारला तळावर मुली दिसल्या नाहीत. त्यांना आणण्यासाठी कुमार आपल्या बकऱ्यांचा शोध घेत होता. सायंकाळी एका मेंढपाळाला बकऱ्यांचा कळप दिसला, मात्र त्यामागे कुणीही नसल्यानं त्यानं त्या बकऱ्यांना आपल्या कळपातून सामावून घेतले व आजूबाजूच्या मेंढपाळांना कल्पना दिली. दरम्यान त्या शेततळ्यात लहान मुलगी तरंगताना दिसली. त्यावरून शोध घेतला असता सिद्धम्मा व तिच्या मुली मृतावस्थेत आढळल्या. पाण्यात बुडाल्यानं गुदमरून त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय सूत्रांचं म्हणणं आहे. गडहिंग्लज इथं शिकणारा अभिषेक मेच्या सुट्टीत बळ्ळारीला गेलाय. तू तळावरच थांब, थोड्या वेळानं तुझ्या बहिणींनाही पाठवून देतो असं सांगून सिद्धम्मा मुलींसह बकरी चारायला गेली. म्हणूनच अभिषेक सुदैवानं बचावला. कुमारच्या छळामुळेच सिद्धम्मानं मुलीसह आत्महत्या केल्याची तक्रार तिच्या आईनं कुरुगोडू पोलीस ठाण्यात दिल्यामुळे त्याला अटक झाली आहे.